सर्वांना नमस्कार. सर्वजण मजेत ना? चला असालच. नवीन वर्ष सुरू होऊन जवळपास वीस दिवस झाले. आपापले संकल्प, आपण केलेले काही गोल्स, आपण नक्कीच त्या दृष्टीनं पावलं टाकत असाल. मी आपल्या सर्वांना आठवड्यातून एक दिवस काहीतरी नवीन, म्हणजे आठवडाभर आपण आठवड्यातून एक पुस्तकाचा सारांश तर पाहणारच आहोत, सोबत आठवड्यातला एक दिवस एक नवीन टॉपिक, चलो कुछ अच्छा सोचते हैं, चलो कुछ अच्छा करते हैं, चलो कुछ अच्छा सोचते हैं, चलो कुछ अच्छा करते हैं, या विषयावर आपण घेणार आहोत. आजचा टॉपिक काय आहे? तर आयुष्यात महत्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत आपल्याला सगळ्यात जास्त महत्वाच्या? पहिला पैसा खूप महत्वाचा आहे ना, त्याच्याशिवाय काही. आता याची एक गोष्ट सांगतो तुम्हाला. म्हणजे एका गावामध्ये एक व्यक्ती होता आणि तो गावामध्ये त्याला स्वयंपाक करण्यासाठी त्याला दोन वस्तू कमी होत्या त्याच्याकडे. एक होतं तेल आणि दुसरं होतं आता तूप, पाहूया आपण. आणि मग तो एका घरी गेला, त्याला फोडणी द्यायची होती, खिचडीला फोडणी द्यायची, आणि तो गेला आणि त्यानं मागितलं की मला खिचडीला फोडणी कराय फोडणी द्यायचंय, मला तेल पाहिजे. आणि त्याच्या हातामध्ये होतं दुपाटणं. काही जण दुपटणं म्हणत असते, म्हणजे ज्याला दोन्हीकडून छिद्र असतात, पहा आतून असं लाकूड असतं, वरच्याही बाजूने छिद्र असतं आणि खालच्याही बाजूने छिद्र असतं. मग ते दुपाटणं त्याच्या हातामध्ये होतं. एका घरी गेला, त्याने तेल घेतलं आणि पुढे निघाला. पुढे गेल्यानंतर दुसरं घर, मग आता त्याला खिचडी बनवायची, खिचडीवर तूप टाकायला पाहिजे. मग दुसऱ्या घरात गेला, दुसऱ्या घरात गेल्यानंतर त्यानं मागितलं की मला तूप पाहिजे. मग त्यांनी त्याला म्हणलं तूप घेण्यासाठी काय आहे तुझ्याकडं? आहे ना म्हणे. मग ज्या बाजूला तेल घेतलेलं होतं असं वरच्या बाजूला ते खाली केलं आणि त्या खालच्या भागामध्ये घेतलं तूप. आता हे झालं असं, तूप घेताना तेल गेलं सांडून. आला घरी, घरी आल्यानंतर त्यानं खिचडी बनवली. आता बनवायचंय समजा त्याला, मग बनवत असताना पहिल्यांदा फोडणी द्यायची, मग फोडणी देताना लागतं तेल. त्यानं ते दुपटणं जे सरळ करून तूप घेतलेलं होतं ते परत काय केलं त्यानं, ते उलट केलं. आता गेलं तूप सांडून, म्हणजे तेलही गेलं सांडून, तुपही गेलं सांडून, आणि हातात राहिलं त्याच्या दुपाटणं. आता ही का सांगत आहे गोष्ट महत्वाची, शेवटपर्यंत ऐका हा हा व्हिडिओ, म्हणजे खूप महत्वाचा आहे. आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
जे करा वाटतंय ते बघूया आपण. तर हे आपल्या सर्वांना का सांगत आहे, तर म्हणजे आपण सर्वजण काय करतो की आयुष्यामध्ये पैसा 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 कमवण्याच्या मागे लागतो. तब्येतीकडे लक्ष नाही, जेवणाकडे लक्ष नाही, खाण्याकडे लक्ष नाही, कशाकडेच लक्ष नाही. म्हणजे सतत एक रॅट रेस मध्ये की पैसा कमवायचा, मला खूप श्रीमंत व्हायचं आणि रिटायरमेंट पर्यंत हे करतो आणि रिटायर होतो. म्हणजे आता पन्नाशी साठीला लगे आपल्या माग काम केल्यामुळं, नियमितपणा नसल्यामुळं रोग लागतो वेगवेगळे. आता पन्नाशी साठ काय, आता तीशी चाळीशीलाच रोग आहे. आपण पाहताय भरपूर जण खूप कमी कमी वयाचे मुलं सुद्धा अटॅकनं स्वाहा. तर मग मग जर आपण त्याचं नियोजनच नाही केलं, म्हणजे एवढं काम करायचं काम करायचं काम करायचं कष्ट करायचं आणि जेवढा कमवलेला पैसा आहे तेवढा शेवटी घालून द्यायचा दवाखान्याला, आपल्या आरोग्यावर खर्च करायचा. आणि मग तिथून पुढे जर जगलो, बरं एवढं सगळं केलं, पैसा खर्चला आणि जगलो, तर मग आपलं काय खरं नाही. मग त्याच्यासाठी काही महत्वाच्या गोष्टी आहेत. आता पटपट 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 आता हे दोन गोष्टी महत्वाच्या होत्या, पैसा आणि आरोग्य. चला आता पैशाच्या विषयी पाहू आपण. पैशासाठी आपल्याला पाच गोष्टी करायच्या. कमवायचे, खूप छान कमवायचं आणि तेही लीगल मार्गाने, इथिकल मार्गाने कमवायचं. चला पहिला की आपल्याला जी काही पगार आहे, जे काही आपण मिळवतो त्याचं पन्नास टक्के, तीस टक्के आणि वीस टक्के हे डिवायडेशन करायचं. त्याला प्लॅनिंग म्हणू आपण, मनी प्लॅनिंग, पैशाचं नियोजन. म्हणजे ती पन्नास टक्के काय करायचंय, आपल्या जर काही खर्च असतो, बेसिक जो खर्च असतो, मग ते घरभाडं असेल, आपलं येण्या जाण्याचं ट्रॅव्हलिंग असेल, किराणा असेल, ई एम I असतील, हे पन्नास टक्के आपल्याला त्याच्यावर खर्च करायचे. राहिला तीस टक्के. तीस टक्के कुठं खर्च करायचा आपल्याला, तर तीस टक्के खर्च करायचा आपल्या जे काही डिझायर्स आहेत, म्हणजे आपल्याला समजा कुठं फिरायला जायचंय, कुठं मूवी पाहायला जायचंय, काही आपल्याला एखादी नवीन वस्तू घ्यायचंय, म्हणजे जसं की मोबाईल घ्यायचंय किंवा गाडी घ्यायचंय, हे काही डिझायर्स असतात. आपल्याला असं वाटत असतं की आपण हे करायला पाहिजे, आपल्याला घ्यायला पाहिजे, आपल्याकडे हे राहायला पाहिजे. तीस टक्के आपल्याला त्याच्यावर खर्च करायचा आहे. आणि वीस टक्के काय करायचंय, आपल्या ज्या पैशाचा आहे तो वीस टक्के आपल्याला गुंतवणूक करायचा. गुंतवणूक करायचा आणि तेही कन्सिस्टंट. कन्सिस्टंट म्हणजे सातत्यानं, संयमानं, एक शिस्तबद्ध पद्धतीने. आता गुंतवणूक करायचा कुठं, तर ज्याची ज्याची जशी रिस्क आहे, ज्याचं वय आहे, म्हणजे आपल्या वयानुसार, म्हणजे जर समजा आपण वीस ते पंचवीस वर्षामध्ये असाल तर आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे जबाबदाऱ्या नसतात, लग्न झालेलं नसतं, तर मग जास्तीत जास्त जो पैसा आहे तो आपल्याला गुंतवायचा आहे स्टॉक मार्केटमध्ये. आपण तो सातत्यानं, जसे की म्हणजे स्वतःवर शिस्त घालायचं आणि लॉंग टर्मसाठी, म्हणजे दीर्घकालीन दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष असं एक दीर्घकालीन गुंतवणूक करायची.
म्हणजे कॉल पुट नाही करायचं बरं का, ट्रेडिंग नाही लगेच दररोज. आता कॉल पुट काय स्टॉक मार्केटमध्ये त्यांना माहिती असेल, कॉल काय असतं पुट काय असतं, होत्याचं नव्हतं होतं एका सेकंदात असो. तर ही दीर्घकालीन गुंतवणूक करायची. हे जर तुम्ही जर एक ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह मध्ये म्हणजे वीस पंचवीस मध्ये असाल, गद्दे पंचवीस जे म्हणतो आपण त्याच्यात असाल तर जास्तीत जास्त पैसा स्टॉक मार्केटमध्ये. नंबर दोन, जर समजा आपलं वय तीस चाळीस पन्नास असं जर वय असेल तर मग आपल्यावर जबाबदारी असतात, लग्न झालेलं असतं, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या असतात, मुलांचं शिक्षण असतं, मग आपल्याला एवढी रिस्क घ्यायला जमत नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं की जे काही फिक्स डिपॉझिट आहे म्हणजे जे आपली गुंतवणूक आहे त्या गुंतवणुकीला डायव्हर्सिफाईड करायचं. म्हणजे म्युच्युअल फंड घ्यायचे काही, त्याच्यानंतर एफ डी करू शकतो आपण, गव्हर्नमेंट बॉन्ड घेऊ शकतो, गोल्ड घेऊ शकतो, सोनं घेऊ शकतो, सोन्यात ही खूप चांगली गुंतवणूक होऊ शकते, रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकतो. आणि जे पैसे की आपल्याला खूप दिवस लागणार आहेत, म्हणजे आपल्याला खूप वेळानंतर जे पैसे पाहिजे त्याच्यासाठी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणून स्टॉकमध्ये काही करू शकतो. आता पण याच्यात महत्वाचं काय असतं तर एक atomotive इन्व्हेस्टमेंट, म्हणजे गुंतवणूक, पगार झाला पटकन गुंतवणूक झाली पाहिजे. आता याच्यात काही जणांनी रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक वाचलेलं असेल, त्याच्यामध्ये आहे म्हणजे मानसिकता, गरिबी नाही, ते गरीब असण्याची मानसिकता. जर आपल्याला श्रीमंत व्हायचंय तर श्रीमंतांसारखा विचार करायला लागेल, व्हायचे की नाही श्रीमंत, तर त्याच्यानुसार आपल्याला तशी माइंडसेट करायला लागेल. म्हणजे पहिलं काय की आपण काय करतो म्हणजे गरीबाची मानसिकता किंवा ते कमी विचार करतो आपण, बाकी प्लॅनिंग नाही करत. कसं तर आपल्याला पगार झाला की आपण काय करतो, अगोदर पैसा खर्चून टाकतो, अगोदर पैसा आपण खर्चून टाकतो आणि खर्चून टाकून मग उरलेला पैसा जर कुठे शक्य झाला तर गुंतवणूक करतो. आणि श्रीमंतांची मानसिकता म्हणजे ती कशी असते की आधी काय करायचं, पैसा झाला की गुंतवणुकीसाठी आधीच काढून ठेवायचा ऑटोमॅटिक, म्हणजे पगार झाला त्या बँक अकाउंट मधून, ज्या दिवशी पगार झाला त्या दिवशीपासून तो बँक अकाउंट मधून पैसा ऑटोमॅटिक गुंतवणुकीमध्ये गेला पाहिजे. तर हे आपल्याला माइंडसेट चेंज करायला लागेल की आपल्याला अगोदर गुंतवणुकीचा विचार करायला लागेल आणि खर्च म्हणजे इतर खर्च थोडेसे जे असतात ना ते थोडे कमी होऊन जातात. यानंतर गुंतवणुकीचा म्हणजे चौथी गुंतवणुकीचा नवीन पर्याय म्हणजे नवीन ठिकाणी गुंतवणूक करायची. म्हणजे जर आपण समजा फक्त रिअल इस्टेट घेत असू, म्हणजे आपले प्लॉट घेतलेले आहेत, एफ डी केलेली आहे, तर मग यावेळेस थोडंसं म्युच्युअल फंड वगैरे स्टार्ट करून पाहायचं, पण तेही दीर्घकालासाठी, म्हणजे असं नाही की शॉर्ट टर्म साठी नाही, लॉंग टर्म साठीच महत्वाचं आहे.
किंवा आपण रिअल इस्टेटमध्ये समजा आपली इन्व्हेस्टमेंट आहे, आपण गोल्ड घेऊ शकतो. आता हे डायव्हर्सिफिकेशन का करायचं, त्याचं कारण आहे की परिस्थिती काही सतत सारखीच नसते. म्हणजे प्रत्येक वेळेस कधी बघा जमिनीचे भाव पडतात, सोन्याचे भाव वाढतात, तर म्हणजे आपली जे जोखीम आहे ती थोडीशी डायव्हर्सिफाईड करण्यासाठी, वेगवेगळी करण्यासाठी आपल्याला या गोष्टीची खूप गरज आहे. म्हणजे आपल्याला काय करायचंय तर एक नवीन पर्याय, नवीन ठिकाणी. तीन, आता चार नंबरचं काय करायचं आपल्याला, तर फर्स्ट वन करोड चॅलेंज. म्हणजे पहिले एक कोटी कमवायला खूप दिवस लागतात. म्हणजे जनरल एस आय पी कॅल्क्युलेटरवर जर गेलं एक बारा तेरा चौदा टक्केनं जर आपण गुंतवणूक करत राहिली, म्हणजे दरवर्षी म्हणजे दर महिन्याला आपल्या पगारातले दहा हजार रुपये आणि दरवर्षी त्याच्यामध्ये दहा टक्के स्टेप अप करणे. म्हणजे जर या वर्षी आपण दहा हजार गुंतवतोय तर दहा टक्के पुढच्या वर्षी थोडेसे एक्स्ट्रा करायचे आणि तेवढे दर महिन्याला गुंतवत राहायचे. जर आपण असे जर गुंतवत गेलो तर आपले एक कोटी व्हायला आपल्याला लागतात पंधरा वर्ष. म्हणजे पंधरा वर्षानंतर आपल्याला एक कोटी मिळू शकतो. मग त्याच्यानंतर पुढचे दोन कोटी, म्हणजे एक कोटीचे दोन कोटी करायचे ना आपली, चला काही हरकत नाही, आपली ते हाव असते त्याला, पण हे आपण सिस्टमॅटिक करणार आहे, म्हणजे तसंच विचार करून नाही, पण आपल्याला करायचं. तर एक कोटीचे दोन कोटी व्हायला किती वर्ष लागतील पुढं, तर आपल्याला लागतात फक्त चार वर्ष, फक्त चार वर्ष. आता त्या दोन कोटीचे तीन कोटी व्हायला तिथून पुढं फक्त तीन वर्ष, तीन कोटीचे सहा कोटी व्हायला तिथून पुढं फक्त पाच वर्ष, आणि त्या सहा कोटीचे दहा कोटी व्हायला तिथून पुढं फक्त तीन वर्ष. म्हणजे दहा कोटी पंधरा पासून एकोणतीस पर्यंत इथपर्यंत आपल्याला तेवढे पैसे होऊ शकतात. पण हे एक कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे एका दिवसात होणार नाही, एका दिवसात ह्या गोष्टी होणार नाही, पण एक दिवस नक्की होतील. म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे म्हणल्यासारखं थोडं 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 करून मोठं होऊन जाईल. आता पाच नंबरला काय करायचंय तर आपल्याला review करायचं. आता पैशाच्या ह्या स्टेप आहेत. फर्स्ट आपले पन्नास तीस वीस चा फॉर्म्युला. नंबर दोन गुंतवणूक करायची, गुंतवणूक बी ऑटोमॅटिक गुंतवणूक करायची. नंबर तीन आपल्याला गुंतवणुकीचा नवा नवीन पर्याय घ्यायचा आहे. नंबर चार पहिलं एक कोटी चॅलेंज आहे. आणि नंबर पाच दर महिन्याला review करायचंय. कशासाठी review करायचं तर आपला पैसा नेमका कुठं चुकीच्या तर ठिकाणी जात आहे ना. म्हणजे काही काही वेळा अचानक काही आपल्याला गोष्टी येतात आणि मग आपल्याला नियोजन करायला लागतं की मग त्याच्यावर खर्च जास्त होतो, मग त्यावेळेस काय करणार, तर मग ते नियोजन करण्यासाठी एक review करायचा. हे झालं पैशाचं.
आता पैसा कमवला, पण पैशासोबत आपल्याला आरोग्य कमवणं महत्वाचं महत्वाचं आहे, म्हणजे आहेच ते. Health is wealth, wealth is health आपण असं म्हणतो तसं. तर आता आपण आरोग्य आरोग्यावर पाहूया. तर पहिलं गोल आपलं फर्स्ट जे आहे आपल्यासाठी हे म्हणजे हेल्थ गोल ठरवूया. फर्स्ट फर्स्ट हेल्थ गोल ठरवणं महत्वाचं आहे. म्हणजे कसं की बाबा मला खूप फिट राहायचंय, मग म्हणजे सिक्स पॅक ॲब बनवायचंय. आता काही जणांचे म्हणजे जे तरुण मुलं आहेत ते हे करू शकतात, आता वयस्कर हे करू शकतात म्हणा, असं काही नाही. म्हणजे आपण आमिर खान वगैरे हे ते पाहतो ना, पण मग त्याच्यासाठी काय पाहिजे? डाएट पाहिजे. डाएटसाठी खर्च पाहिजे. चला ओके, परत पैशावर विषय आहे. आपल्याला आरोग्य महत्वाचं आहे. तर म्हणजे मॅरेथॉन करायचंय आपल्याला, एक पाच किलोमीटर दहा किलोमीटर, म्हणजे मॅरेथॉन असते तसं तर forty two forty three forty किलोमीटरच्या वर, चाळीस किलोमीटरपेक्षा जास्त असते मॅरेथॉन. पण मग आपण एक पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, वीस किलोमीटर अशी एक ठरवू शकतो, एक मॅरेथॉन पळायची आहे मला, त्याच्यानुसार प्रॅक्टिस. हे आपले हेल्थ गोल असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा आपल्याला करायचं आहे मेडिटेशन, ध्यानधारणा. अतिशय महत्वाचा विषय. मेडिटेशन करायचं आपल्याला. मेडिटेशन आपण करतो काय, तर स्वतःकडच स्वतःकडच एका साक्षी भावानं पाहणं. आता हे लगेच पटकन होईल असत नाही. ध्यानधारणा आपण कशी करायची ते शिकूया. त्याविषयी स्वतंत्र एक विषय घेऊ आणि त्या त्याच्यावर स्वतंत्र बोलू. तर साक्षी भावानं आपल्याला आपल्याकडे पाहायचं. पाच मिनिटापासून सुरू करायचं, मग हळूहळू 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 वाढवत आपण ते एक पंधरा मिनिट, वीस मिनिट, तीस minute, enough, thirty minutes enough आहे. तर हे तीस मिनिट आपल्याला ध्यानधारणा करायला जायचंय, पण पाच मिनिटापासून सुरुवात करायची. कारण की आपण आपल्याला कसे आहोत, म्हणजे भरपूर जण म्हणतात मी तुला ओळखतो, आपणच आपल्याला ओळखत नाही तर दुसरे काय ओळखणार आहेत आपल्याला. चला, it's okay. Meditation हे दोन नंबर. तीन नंबरला करायचे आपल्याला झोपेची वेळ फिक्स करायची. आपली जी हे बॉडी आहे ना, ह्या बॉडीला आपण असं शॉक देत असतो. म्हणजे आज दहा वाजता झोपलं, उद्या अकरा वाजता झोपलं, एक दिवस नऊ वाजता झोपलं. आपल्या बॉडीला ह्या शॉकची सवय नसते, कारण की आपली ही बॉडी आहे, शेवटी हे आपल्याला कधी ना कधी आपल्याला तिचा प्रताप दाखवतेच. तर हिला एका रुटीन मध्ये झोपेची आपल्या शरीराला एक फिक्स सवय लावायची की मी फिक्स या या दिवशी, या या दिवशी नाही, आठवड्यातले पाच ते सहा दिवस, एखाद दिवस ठीक आहे समजा जर आपल्याला काही प्रॉब्लेम आला, आता तो एकही दिवस नाही पाहिजे, पण ठीक आहे आपण म्हणूया सगळ्याच गोष्टी होऊ शकत नाहीत, कधी एमर्जन्सी काही वेगळं येऊ शकत.
आणि जर आपण आपल्या बॉडीला त्या एका रिदममध्ये, एका लयीमध्ये जर आपण टाकलं, म्हणजे फिक्स दररोज दहा वाजता झोपायचं, फिक्स चार वाजता उठायचं, किंवा फिक्स नऊ साडेनऊला झोपायचं, पाच वाजता उठायचं, आपल्या जितक्या लवकर आपल्या शरीराला ही सवय लावू ना तितकं आपलं शरीर पटकन त्या सवयीमध्ये घेत. आपल्याला ही सवय लावायची आपल्या बॉडीला. आता याला ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटी, फक्त ट्वेंटी ट्वेंटी नाही ना, ट्वेंटी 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 ह्या दोन गोष्टी म्हणजे तीन, ह्याचा एक फॉर्म्युला आहे. तर हा सांगेल मी तुम्हाला, म्हणजे बरं चला आता सांगून टाकतो. म्हणजे वीस दिवस आपल्याला ज्या आपल्या सवयी असतात, वाईट सवयी असतात, तर त्या सवयी मोडण्यासाठी लागतात. वीस दिवस नवीन सवयी घेण्यासाठी लावतात. म्हणजे आपल्या शरीराला पुढचे वीस दिवस हे नवीन सवयी घेण्यासाठी लागतात आणि पुढचे वीस दिवस आपण त्या जर कंटिन्यू केल्या तर आपल्याला त्या कायमस्वरूपी राहतात. तर ट्वेंटी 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 हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. एकदा आपल्या बॉडीला सवय लागली, मग त्यानंतर नंबर चार आपल्याला काय करायचंय, एक नवीन खेळ खेळायचा. आठवड्यात एक नवीन खेळ आपण खेळला पाहिजे. कोणता खेळ आहे? कोणताही आपल्याला जो जमतो, बॅडमिंटन, क्रिकेट, मे बी दोरीवरच्या उड्या, ज्याला जे शक्य होईल तो. क्रिकेट म्हणजे ज्या ज्या गोष्टी आउटडोअर, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला ऍक्टिव्हिटी टीम असू शकते किंवा खूप सारे जण असू शकतात, मग आपल्या कॉलनीतले असतील किंवा मग आपण जिथं फिरायला जातो त्या फिरायला गेले तिथले काही आपले कलिग्स असतील, मित्र असतील, सहकारी असतील, त्यांच्यासोबत आपण हे खेळ खेळू शकतो आठवड्यातून एक दिवस. आता हे कशासाठी? तर हे खेळल्यानं एकतर आपल्याला सहकार्यवृत्ती, आत्मविश्वास वाढतो, आपली सहकार्यवृत्ती वाढते. तर एक दिवस निदान आठवड्यात एक नवीन खेळ आपण सुरू केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. चला, हे चार नंबर झालं. आणि सगळ्यात महत्वाचं पाच नंबरचं, आपला एक फुल बॉडी चेकअप. दर वर्षातून एकदा फुल बॉडी चेकअप करायलाच पाहिजे. कारण की आता एकदम अचानकच आपल्याला काहीतरी होतं आणि आपण ज्यावेळेस टेस्ट करायला जातो त्यावेळेस काहीतरी भयंकर त्या टेस्ट मधून समोर. तर एक फुल बॉडी चेकअप आपल्याला करायचा आहे. मग आपण जर हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स जर घेतलेला असेल तर मग त्याच्यामध्ये असतं, म्हणजे घाबरू नका की यार जे निघेल ते निघेल, पाहूया, it's okay, की काही नवीनच निघालं तर किंवा काही काही होत नाही. तर एक फुल बॉडी चेकअप आपल्याला करायचं.
म्हणजे आपल्या दोन्ही गोष्टी होतील. बघा, म्हणजे वेल्थही झाली, पैसा, आणि हेल्थही झाला. आणि ह्या दोन्ही गोष्टी जर आपल्याकडे असतील तर निश्चितच आपल्याला आयुष्य खूप आनंदानं मजेत छानपैकी जगता येईल. जर हे कन्सेप्ट आवडली असेल तर आपण सबस्क्राईब करा चॅनलला. नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायच्यात, नवीन नवीन गोष्टी करायच्या, स्टेप बाय स्टेप. लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना, आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या नातेवाईकांना, सर्वांना शेअर करा आणि आपण कमेंट्स पण कळवत जा. आता ह्या दोन गोष्टी का सांगत आहे, एक लेटेस्ट मध्ये आपल्या समोर मी आता म्हणजे कोणाच्याही भावना दुखवायची माझी इच्छा नाहीये. एक योगायोग की कोणाला जर भावना दुखावल्या गेलेल्या असतील तर मी आधीच माफी मागतो. सध्या दोन व्यक्ती आपल्या महाराष्ट्रातल्याच आहेत, आपल्या एकदम फेमस क्रिकेटचे जे शौकीन आहेत, क्रिकेटचा देव ज्याला म्हणतो, भारतरत्न पुरस्कार मिळाला सचिन तेंडुलकर, आणि नंबर दोन सचिन सोबतच क्रिकेट एक क्षेत्रामध्ये आलेला, पण सध्या आपण पेपरमध्ये काही बातम्या वाचतो विनोद कांबळी की म्हणजे किती भयंकर परिस्थिती आहे. म्हणजे दोघ जण एकदाच सोबत आले, शालेय क्रिकेट सोबतच खेळलं, टीम इंडियन टीम मध्ये पण आले. सचिन पेक्षा सुरुवातीच्या काळामध्ये एकदम फास्ट म्हणजे प्रोग्रेस केलेला विनोद कांबळी, पण आज विनोद कांबळीची एक खूप दयनीय अवस्था आहे आणि सचिन तेंडुलकरची खूप वेगळी अवस्था आहे. आपला आपल्याला काय व्हायचंय, भरपूर वेळा आपल्यासोबत आपल्या आजूबाजूला असंच दिसतं. यातून कुणाच्या भावना दुखावणार नाहीत. आपल्याला फक्त जर दुखावले असतील तर मी माफी मागतो, पण आपल्याला काही गोष्टी करायच्या. पहिल्यांदा पैसा कमवायचा आहे, तोही इथिकल मार्गाने, नीती नियमानं. आणि नंबर दोन, आपलं शरीर खूप स्ट्रॉंग बनवायचंय. शरीर आणि माइंड दोन्ही दोन्ही खूप स्ट्रॉंग बनवायचंय. तर परत नवीन पुढच्या आठवड्यात म्हणजे उद्याच आपण नवीन पुस्तक घेऊन भेटू, नवीन विचार घेऊन भेटू. आपल्याला हे सर्व विचार कसे वाटले आपण सर्वांनी कळवा. आज इथंच थांबूया. जय.